नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. आमच्या गावातील सदस्य आणि माझा मित्र सागर चेनवणकर यांच्या घरी आहे Pooja सत्यनारायणाची. त्यानिमित्त आमच्या वाडीतील मुलांनीच ठरवले की Makhar आपणच बांधायचा. तर आपल्या बांदिवडे गावातील मळेवाडीतील सदस्य श्री नाना पोयरेकर आणि विजय मांजरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी Makhar बांधायला सुरुवात केली. पहिले काही ठरत नव्हते, पण फायनली आमचे ठरले की होडी आपली सत्यनारायणच्या पूजेला बांधायची. तर आपण होडी बांधण्यासाठी सुरुवात केली. तर आपल्या मदतीला गावचे सर्व मंडळी आलेले होते. सर्वात आधी आम्ही होडीचा ढाचा बांधायला सुरुवात केली. त्यानंतर केळीचे खांब उभारण्यात आले. त्यानंतर आपल्या होडीचे स्ट्रक्चर तयार झाले. Makhar बांधायला रात्री 12 नंतर सुरुवात केलेली, तर पोटात लागली भूक. तर सागर याने आम्हाला रवा केक दिला. रवा केक खाऊन झाल्यानंतर आपण होडीला सजवायला सुरुवात केली. होडी सजवता सजवता पुन्हा लागली भूक, तर सागरने आम्हाला करंजी आणि कॉफी बनवून दिली, मस्त अशी गरमागरम. करंजी खाऊन झाल्यानंतर पुन्हा लागलो कामाला. होडी आपली झाली पूर्ण, तर आता तुम्हाला दाखवतो.
जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.